नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, राखीव तेल साठे हे मुक्त करण्यात आलेले आहेत आणि दर नियंत्रणासाठी, पेट्रोल आणि डिझेलच्या दर नियंत्रणासाठी भारताने पहिल्यांदाच असं पाऊल उचललेलं आपल्याला दिसतंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या खनिज तेलाच्या किमतीतील भडका कमी करण्यासाठी अमेरिका, जपान आणि इतर प्रमुख व्यवस्थेच्या बरोबरीने भारतानेही आपत्कालीन वापरासाठी साठ्यामधून पन्नास लाख पन्नास लाख एवढे जे बीबी तेल आहे ते एक प्रकारे रिझर्व्हर मधून बाहेर भारताच्या काढायचं आहे आणि पिप्यामाग पंच्याऐंशी अमेरिकी डॉलर पुढे कडाडत चाललेल्या तेलाच्या आंतरराष्ट्रीय किमती कमी करण्यासाठी एक प्रकारे जागतिक कोऑपरेशन म्हणून हा डिसिजन घेतला जात आहे. आणि ओपेक जी कंट्री आहे आपली, ओपेकचा ग्रुप आहे, Organisation for Petroleum Exports Country, या कंट्रीने एक प्रकारे दर जे आहेत तेलाचे ते कमी करत नाहीयेत आणि त्यामुळे आपल्याला जवळजवळ पंच्याऐंशी अमेरिकी डॉलर पुढं एका पिका पिपामागं आपल्याला जवळजवळ पंच्याऐंशी अमेरिकी डॉलर पे करावे लागतात. त्याच्यामुळे ही ओपेकला त्यांचे दर कमी करण्यासाठी भाग पाडण्यासाठी भारताने जो त्याचा तेल साठा आहे, आपत्कालीन वापरासाठी जे ठेवलेले रिझर्व्ह असतात ते बाहेर काढलेले आपल्याला दिसतात. आणि याच्यामध्ये आपल्याला दिसतं की आपले जे आपत्कालीन रिझर्व्ह जे आहेत ते कुठे कुठे आहेत, तर Mangalore Refinery and Petrochemical Limited M R P L असं म्हटलं जातं, Mangalore Refinery and Petrochemical Limited. त्याच्यानंतर Hindustan Petroleum Corporation Limited H P C L, okay. या आपत्कालीन तेल साठ्यासाठी वितरण वाहिन्याद्वारे दोन सरकारी तेल कंपन्या हे तेल विकणार आहेत असं सांगण्यात येत आहे. आणि त्यासाठी मेन जो आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर जो भडका होत आहे त्याच्यामध्ये अमेरिका, जपान आणि इतर अर्थव्यवस्थेने जतन करून ठेवलेले पन्नास लाख पीप तेल खुले करण्याचा निर्णय घेतलाय. आणि याच्यामध्ये भारताचा समन्वयासाठी कोऑपरेशनसाठी पुढाकार आहे आणि ओपेक आणि सहयोगी राष्ट्राने जागतिक अपेक्षेच्या विपरीत उत्पादनात कपात सुरूच ठेवल्यानंतर भारताने प्रत्युत्तरादाखल सौदी अरेबियाकडून तेलाच्या आयातीत एक चतुर्थांश कपात केली आहे आणि ओपेक आणि रशियासह इतर सहयोगी उत्पादक राष्ट्राकडून दररोज चार लाख पीप दराने सुरू असलेले उत्पादन कोरोनापूर्व पातळीवर पोहोचलेली आंतरराष्ट्रीय नाणी पाहता किमती कमी करण्यात पुरेसे नाहीये असं सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये जो ओपेक प्लस देश आहे आणि ओपेक प्लस आणि ओपेक हा जो आंतरराष्ट्रीय समूह जो आहे, पेट्रोलियम ज्या भागात भेटते त्यांचा जो समूह आहे, यांनी काय ठरवलं होतं कोरोनाच्या काळापासून की जो आपण उत्पादन करतो पेट्रोल आणि डिझेलचं, त्या उत्पादनात घट करण्याचं ठरवलं होतं. आता उत्पादनात जेव्हा आपण घट करतो तेव्हा काय होणार तेव्हा काय होणार की जेव्हा उत्पादनात घट केली जाते तर ऑब्व्हियसली याच्यामध्ये काय होणार की डिमांड तुमची तेवढीच तेवढी आहे, पण उत्पादनात तुमच्या घट झाली आहे तर तुमच्या त्याच्या प्राइस ज्या आहेत ते ऑब्व्हियसली इन्क्रीज होणार. आता याच्यामध्ये जर आपण ओपेक या कंट्रीचं फाउंडेशन जर बघितलं तर आपल्याला कळतंय, ओपेक या कंट्रीची जर आपण माहिती बघितली तर ते आहे Organisation for Exporting Petroleum Exporting Countries आणि याच्यामध्ये एक इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे आणि जी कॉन्फरन्स जी आहे बगदादमध्ये, त्या कॉन्फरन्सने इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे आणि बगदादमध्ये जी कॉन्फरन्स होती, बगदाद कॉन्फरन्सने याला क्रिएट केलेला आहे. याच्यामध्ये क्रिएटर कंट्री याच्या आहेत इराण, इराक, सौदी अरेबिया आणि वेनेझुला ह्या त्याच्या ज्या आहेत क्रिएटर कंट्री आहेत. ओपेकमध्ये सध्या अकरा कंट्री आहेत आणि अकरा कंट्रीजमध्ये, ओपेकच्या या अठरा अकरा कंट्रीजमध्ये generally Qatar, Indonesia, Libya, U A E, Algeria, Nigeria, Ecuador, Angola, Guinea, Congo अशा कंट्रीज येतात. हेडक्वार्टर जे आहे ओपेकचं ऑर्गनायझेशन, ओपेकचं हेडक्वार्टर आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रेलिया. ओपेकचं जे हेडक्वार्टर आहे, headquarter is in Vienna, which is situated in the Austria country. आणि या कंट्रीचा मेन उद्देश काय आहे की पेट्रोलियमवरच्या ज्या पॉलिसीज आहेत, या ज्या थर्टी अकरा कंट्रीज आहेत, त्याच्यानंतर दोन कंट्रीज याच्यामध्ये ऍड झाल्या. या थर्टी कंट्रीजचा उद्देश काय आहे की एक प्रकारे पेट्रोलियमवरच्या पॉलिसी डिसाईड करण्याचा उद्देश जो आहे तो ओपेक कंट्रीचा आहे. आणि सप्लाय आणि डिमांड मॅनेज करण्याचं, जर सप्लाय एक प्रकारे डिमांड मॅनेज नाही करू शकत, पण सप्लाय मॅनेज करण्याचं काम ह्या ओपेक कंट्रीद्वारे होतं to a to make the effort to set the prices oil in the global market. म्हणजे त्याच्यानुसार एक प्रकारे ग्लोबल मार्केटमध्ये सप्लाय किती करायचा आणि प्राइजेस किती सेट करायचा, ह्या जे आहे ते ओपेकचं याच्यामध्ये खूप मोठा रोल येतो. आता याच्यामध्ये ओपेक आणि ओपेक प्लस मध्ये काय, ओपेक प्लस मध्ये काय येतात की ज्याच्यामध्ये नॉन ओपेक कंट्रीज आहेत, ओपेक प्लस मध्ये नॉन ओपेक कंट्रीज आहेत, याच्यामध्ये ज्या कंट्रीज तेलाचं एक्सपोर्ट करतात त्याला ओपेक प्लस असं म्हटलं जातं. याच्यामध्ये the non OPEC countries, ज्या तेलाचं एक प्रकारे नॉन ओपेक कंट्री म्हणजे ज्या ऑर्गनायझेशनचा पार्ट नाही आहेत अशा कंट्रीज ज्या तेलाचं which exports म्हणजे ज्या तेलाचं निर्यात करतात अशा कंट्रीजला ओपेक प्लस असं म्हणतात. ओके, अशा कंट्रीजला ओपेक प्लस असं म्हणतात. आणि याच्यामध्ये देखील दहा कंट्रीजचा समावेश आहे. Azerbaijan, Bahrain, Brunei, Kazakhstan, Mexico, Oman, Russia, South Sudan आणि सुदान. आणि ओपेक प्लस एक प्रकारे जगाला जे तेल सप्लाय करण्याचं काम आहे ते करतात. ओके, तर हा जो आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काय निर्णय झाला की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काय झालं की ओपेक कंट्रीज यांची जी अर्थव्यवस्था होती ती डबघाईला आली. त्याच्यामुळे त्यांनी डिसिजन घेतला की आपण जे प्रोडक्शन करायचं ते मिनिमम करायचं पेट्रोलचं, जेणेकरून त्याचे भाव वाढले पाहिजे. भाव कसे वाढले पाहिजेत? जर सप्लायच कमी असेल आणि डिमांड जर तेवढीच राहिली तर ऑब्व्हियसली तुमच्या प्राइस काय होणार, राईज होणार मार्केटमध्ये. ह्या सिच्युएशनचा फायदा घेऊन त्यांनी सप्लाय त्यांचा कट केला. ओपेक कंट्रीजने सप्लाय जो आहे पेट्रोलियमचा कट केला, तर ऑब्व्हियसली पेट्रोल आणि डिझेलच्या प्राइजेस ग्लोबल मार्केटमध्ये वाढल्या आणि त्याच्याच रिपरकशनमध्ये नंतर ओपेक कंट्रीज स्वतःचा सप्लाय जो वाढवायला तयार होत नव्हती. त्यामुळे ह्या ज्या आज एटी फाईव्ह रुपीज बॅरल जे आपल्याला तेल मिळतंय, तर ह्या ओपेक कंट्रीजच्या पॉलिसी बदलण्यासाठी ह्या जे रिझर्व्ह असतात, जी भारताची रिझर्व्ह आहेत पेट्रोलियम, ते अनेक ठिकाणी आपण साठे करून ठेवलेले असतात. एक्स्ट्रा जे रिझर्व्ह असतात त्याचे साठे आपण करून ठेवलेले असतात. त्या साठ्यामधून आता आपण जे आहे की तेल आपल्या भारत देशाला वापरणार आहे. ही जी रिझर्व्ह असतात, साठे म्हणतो, त्याच्यासाठी रिफायनरीज असतात. बँगलोरची रिफायनरी, अशा वेगवेगळ्या रिफायनरी आपल्या भारतामध्ये आहेत आणि त्याला स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह देखील म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये इंडियाची Indian Strategic Petroleum Reserve Limited ही जी कंपनी आहे, पेट्रोलियम रिझर्व्ह लिमिटेड ही जी कंपनी आहे ती एक रिस्पॉन्सिबल असते की कंट्रीचं जे स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह आहे ते एक मेंटेन करण्यासाठी एक रिस्पॉन्सिबल अशी कंपनी आहे. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण ही न्यूज कव्हर केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आभासी चलन नियमासाठी जे विधेयक आहे ते संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधेयकासह आभासी चलन नियमाची विधेयक हे केंद्र सरकारकडून मांडण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये Crypto Currency and Regulation of Official Digital Currency Bill या नावाने लोकसभेच्या विशेष सूचीवर हे नमूद करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये आपण जर पार्लमेंटचा विचार केला, आपल्या संसदेचा विचार केला तर संसदमध्ये आपल्या तीन सेशन्स असतात. ओके, एक असतं बजेट सेशन, दुसरं असतं मान्सून सेशन आणि तिसरं असतं विंटर म्हणजेच हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन. अशा पद्धतीचे अधिवेशन जे आहेत, असे अधिवेशन जे आहेत ते आपल्या संसदेचे असतात. आणि यामध्ये यामध्ये लेजिस्लेशन आपलं होत असतं, म्हणजे लॉ मेकिंगचं जे काम आहे, कायदे बनवण्याचं काम आहे, या सेशन्समध्ये आपलं घेतलं जात असतं. आता सपोज संसदेचा हाऊसमध्ये कार्यरत नसेल आणि आपल्याला लॉ बनवायचा असेल तर त्यासाठी जो आहे अध्यादेश काढला जातो, म्हणजे ऑर्डिनन्स काढला जातो. जर संसद चे कार्य चालू नसेल तर त्याच्यासाठी अध्यादेश जो आहे तो लागू केला जातो. परंतु आता जे आभासी चलनाविषयीची जी न्यूज आलेली आहे त्याच्यामध्ये आभासी चलन विधेयक जी आहे ते संसदेच्या हिवाळी अधिवेशनात एक प्रकारे ठेवण्यात आलेलं आपल्याला दिसतंय आणि त्याच्यामध्ये Crypto Currency and Digital Regulation Official Act जो बनवण्यात येणं बिल बिल आहे ते पारित करणार आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, गलवान खोऱ्यातील युद्धांचा गौरव योद्ध्यांचा एक प्रकारे गौरव करण्यात आला. गेल्या वर्षी लडाखमधील जे गलवान खोरे आहे, ओके, लडाखमधील आपला जर मॅप बघितला तर लडाखमध्ये जे गलवान खोरे आहे त्याच्यामध्ये चीनी हल्ल्याला छातीने तोंड देत सोळा बिहार रेजिमेंटचे कमांडिंग अधिकारी कर्नल बिकमुल्ला संतोष बाबू यांचा मरणोत्तर महावीर चक्र सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आले. समोरासमोर झालेल्या लढाईत अतुलनीय धैर्य दाखवल्याबद्दल राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी हा पुरस्कार त्यांना जाहीर केलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतरची न्यूज आहे, भारतात दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत सिक्स जीच्या तंत्रज्ञानाचं एक प्रकारे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय की भारतामध्ये दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत एक प्रकारे सिक्स जी ची तंत्रज्ञान सध्या काम चालू आहे आणि दोन हजार तेवीसच्या अखेरीस म्हणजे दोन हजार बावीसच्या सुरुवातीला ते एक प्रकारे करण्याचं उद्दिष्ट असं सांगितलेलं आहे माहिती आणि दळणवळण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी. फाय जी स्पेक्ट्रमच्या लिलावासाठी ट्रायला सूचना देण्यात आली असून त्यासाठी विचारविनिमयाची प्रक्रिया चालू आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ट्राय जी आहे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी बोर्ड, म्हणजे टेलिकॉम सेक्टरमध्ये टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी बोर्ड एक प्रकारे रेग्युलेशन करण्याचं काम जे आहे ती ट्राय करते, ट्राय ही संस्था करते. आणि फाईव्ह जी बाबतची घडामोड आधीच चालू झाली आहे आणि दोन हजार चोवीस किंवा दोन हजार तेवीसची अखेर या सुमारास तुम्हाला दिसून येईल की सिक्स जी टेक्नॉलॉजी आपल्या इंडियामध्ये कार्यरत असेल. आता मध्ये third generation technology, fourth generation technology, five G technology आणि सिक्स जनरेशन टेक्नॉलॉजी ह्या इंटरनेट स्पीड बद्दलच्या टेक्नॉलॉजी आहेत की ज्याच्याकडून आपला जास्तीत जास्त डेटा आपल्याला थ्री जी पेक्षा फोर जी मध्ये जास्तीत जास्त स्पीड भेटते आणि त्याच्यावरून आपण जो आहे की आपल्या इंटरनेटवरची जी पण कामं आहेत ती फास्टरित्या, जलदरित्या जास्तीत जास्त करू शकू. ओके, आणि आपल्या कामाची जी आहे ती फ्रिक्वेन्सी याच्यामध्ये वाढते, बँडविड्थ वाढते. त्याच्यामध्ये लोकसत्ता विचारमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे, त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या पद्धतीने मोबाईल स्मार्ट झालं, शहरे स्मार्ट झाली, पण अजून देखील सरकारी जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये अजून देखील फाईलची संख्या आपल्याला जास्त बघण्यास भेटते आणि याच्यामध्ये डिजिटलायझेशन करण्याची गरज सरकारला आहे. एक प्रकारे असा संदेश जो आहे या आर्टिकल मधून लेखक त्यांना देतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की वित्तीय तुटीत दिलासादायक उतार, म्हणजे आपली जो फिस्कल डेफिसिट आहे त्याला वित्तीय तूट असं म्हटलं जातं. याच्यासाठी आपण फॉर्म्युला काय यूज करतो की आपला पूर्ण खर्च टोटल एक्सपेंडिचर मायनस टोटल म्हणजे आपल्याला जी मिळकत आहे ती रिसिप्ट प्लस आपण ज्या बॉरोविंग घेतलेल्या आहेत त्या ऍड करून आपण जे आहे की वित्तीय तुटीचा वित्तीय तुटीचा वित्तीय तूट आपण मोजतो. आणि आपली वित्तीय तूट जी आहे ती आता कर संकलनाची तूट ह्या सहा पॉईंट सहा टक्क्यावर सीमित राहण्याची आशा सगळ्यांना आलेली आहे. केंद्र सरकारला वित्तीय तुटीच्या आघाडीवर मोठा दिलासा देण्यासाठी चालू आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय निर्गुंतवणुकीचे उद्दिष्ट पूर्ण झाले नाही तरी वाढलेल्या कर संकलनामुळे वित्तीय तूट जी आहे ती कमी होणार आहे. आता याच्यामध्ये बघा की आपण जे निर्गुंतवणीकरण करतो, निर्गुंतवणीकरण काय मिळतं की सरकारला सपोज एल आय सीचं जे निर्गुंतवणीकरण करणार आहे सरकार, तर त्याच्यामध्ये एल आय सीचं निर्गुंतवणीकरण केल्यानंतर हा जो पैसा आहे तो सरकारच्या तिजोरीत येणार, म्हणजे डिसइन्व्हेस्टमेंट केलेला मनी जो आहे तो सरकारच्या एका लॉंग टर्म खात्यात म्हणजे कॅपिटल रिसिप्टमध्ये जमा होणार. ओके, चालू खा चालू खात्यामध्ये नाही होणार की जे कॅपिटल लॉंग टर्म साठी जे खाते असतं तर याच्यामध्ये दीर्घकालीन रिसिप्टमध्ये ह्या जमा होणार. प्लस याच्यामध्ये आपल्याला करातून करातून एक प्रकारे कमाई सरकारची होते, ही पण एक प्रकारची रिसिप्ट आहे. करातून जी कमाई होते ती तरी पण एक प्रकारची कमाई सरकारची आहे. जरी निर्गुंतवणुकीला उशीर झाला तरी करातून जी जीएसटी मुळे वाढलेली कर आहे त्याच्यामुळे एक प्रकारे वित्तीय तूट जी आहे म्हणजे टोटल एक्सपेंडिचर जी आहे minus total receipt plus borrowing जे आहे ते आपल्या कमी होणार, फिस्कल डेफिसिट आपलं कमी होणार असं सांगण्यात येत आहे. आणि गेल्या आठवड्यात भारताने सार्वभौम पतमानांकन नकारात्मक दृष्टिकोनासह फिचची रेटिंग आली आणि या फिचच्या रेटिंगमध्ये आपल्याला देखील पतमानांकन म्हणजे क्रेडिट रेटिंग एजन्सी जी फिच आहे त्यांनी अजून बीबीसी उणेच याच पतमानांकन नकारात्मक आपला ठेवलेला आहे आणि या अजून याच्यामध्ये काही त्यांनी बदल नाही केला. आणि आता जे आहे की सहा पॉईंट सहा टक्के उतार येण्याची शक्यता असल्यामुळे फिस्कल डेफिसिट आता क्रेडिट रेटिंग एजन्सीचा जो रिपोर्ट असेल, क्रेडिट रेटिंग एजन्सीचा रिपोर्ट का महत्वाचा असतो की फॉरेन लोक जेव्हा आपल्या कंट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तेव्हा हीच रेटिंग बघून ते इन्व्हेस्टमेंट करतात की आमची इन्व्हेस्टमेंट या कंट्रीमध्ये किती सेफ आहे, किती स्टेबल आहे, या दृष्टिकोनातून फॉरेन कंपनी ज्या आहेत ती आपल्या भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. कालच आपण हा ग्लोबल स्टेट डेमोक्रेसी रिपोर्ट बघितला होता. याच्या याच्यामध्ये नंबर ऑफ कंट्रीज ज्या आहेत त्या एकाधिकारशाहीकडे वळत आहेत आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा जो रिपोर्ट आहे हा पब्लिश केलेला आहे Global State Democracy Report two thousand twenty वनचा. याच्यामध्ये International Institute for Democracy and Electoral Assistant, International Institute for Democracy आणि इलेक्ट्रोल असिस्टंट म्हणजे I D E I या संस्थेने हा ग्लोबल स्टेट डेमोक्रेसी रिपोर्ट जो आहे तो पब्लिश केलेला आहे. आता ही जी संस्था आहे एक इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे जी ऑस्ट्रेलिया चेअर करते. ओके, आणि याच्यासाठी मेंबर जो कंट्री आहे तो इंडिया पण आहे. आणि भारतासोबत U S A, European Union, Hungary, Poland यांच्यामध्ये देखील लोकाधिकारशाहीमध्ये लोकशाहीमध्ये आपल्याला एक प्रकारे उतार बघण्यास भेटतो. आणि या पेंडामिकमुळे अनेक कंट्रीज ज्या आहेत त्या लष्कर लष्करीकडे गेलेल्या आहेत, एकाधिकारी शाळ जे आहेत त्याच्यामध्ये वाढलेला आपल्याला या रिपोर्टमध्ये समोर आलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे राणी गडिलनुलू. ही राणी गडिलनुलू काय आहे?
राणी गडुनुलू एक नागा स्पिरिच्युअल लीडर होती, एक पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट होती, जिने ब्रिटिशला फाईट केलं in early age of thirteen. एकदम तेरा वर्षामध्येच राणी गडुनलिनी यांनी ब्रिटिश विरोधात फाईट केली. जी हरेका मुवमेंट नावाच्या मुवमेंटची लीडर होती, जी ब्रिटिशांविरुद्ध तिने लढलं आणि तिला चोवीस वर्षाची लॉंग इम्प्रिझनमेंट झाली आणि ती भारताच्या भारताला जेव्हा स्वातंत्र्य भेटलं तेव्हा ती सुटली आणि तिला पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं. आणि तिच्या नावानं होम मिनिस्टरनी आपल्या राणी गुडुनुलू ट्रायबल फ्रीडम फायटर म्युझियम हे मणिपूरमध्ये सेटअप केलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये आपण लक्षात ठेवायचं की गुडुनुलू ही कोणत्या कम्युनिटीच्या विरुद्ध स्पिरिच्युअल लीडर होती? नागा स्पिरिच्युअल लीडर होती. आणि त्यानंतर हेरेका रिलिजियस मुवमेंट तिने जॉईन केली आणि हीच मुवमेंट ब्रिटिशाविरुद्ध नंतर पॉलिटिकल मुवमेंट म्हणून उभारली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आंध्र प्रदेश या स्टेटने त्या आंध्र प्रदेशच्या आता तीन राजधान्या करण्यात आल्या. गव्हर्नमेंटने ती एक लॉ रिपील केलेला आहे. त्याच्या अंतर्गत आंध्र प्रदेशला तीन कॅपिटल होणार आहेत. पहिली कॅपिटल जी असणार आहे ती अमरावती असणार आहे, ज्याच्यामधून लेजिस्लेटिव्ह कॅपिटल आहे की जे पण लेजिस्लेचर लॉ मेकिंग वगैरे जे आहे ते आहे अमरावतीमधून होणार आहे. त्यानंतर कुर्नूल, ज्यामध्ये ज्युडिशियल कॅपिटल असणार आहे की जे पण डिसिजन होणार हायकोर्टचे ते कुर्नूलमध्ये होणार. आणि त्यानंतर आहे विशाखापट्टणम. अशा तीन कॅपिटल जे आहेत ते आंध्र प्रदेशने बनवलेले आहेत. The law title Andhra Pradesh Decentralisation Inclusive Development of All Region Act twenty twenty हा पारित करण्यात आला. आणि याच्यामध्ये हा जो लॉ आहे अमरावती सिटीचा डेव्हलप करण्यासाठी जो पहिली गव्हर्नमेंटने डिसाईड केलं होतं, त्यांनी आता अमरावती, विशाखापट्टणम तसेच कुर्नूल या तिन्ही कॅपिटलला एक तिन्ही कॅपिटल करायच्या. अमरावतीला एक लेजिस्लेटिव्ह कॅपिटल करायचं, त्याला एक कार्यकारी राजधानी करायचं आणि एक ज्युडिशियल राजधानी जी आहे ती कर्नूलला करायचं. तर याच्यामध्ये ह्या लॉ जे रिपील झालेले आहेत त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की दुसऱ्या पण जे स्टेट्स आहेत, जसं महाराष्ट्राच्या दोन कॅपिटल आहेत, मुंबई आणि नागपूर. जी पहिल्यांदा कसं होतं की विंटर सेशन जे आहे ते एक प्रकारे स्टेट असेंब्लीचे जे आहेत नागपूरमध्ये व्हायचे. हिमाचल प्रदेशला पण दोन कॅपिटल आहेत, शिमला आणि धर्मशाला. ओके. आणि जम्मू काश्मीरचं पण श्रीनगर आणि जम्मू विंटर सेशनसाठी जम्मू कॅपिटल असते, जम्मू असते आणि दुसऱ्या सीझनसाठी श्रीनगर ही कॅपिटल त्याची असते. म्हणजे अदर स्टेटला देखील एक्झाम्पल आपण याच्यामध्ये कोट करू शकतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पर्यटन विकासाला रेल्वेचा बुस्टर. आत्ता देशात धावणार एकशे नव्वद भारत गौरव विशेष गाड्या. प्रवासी आणि माल वाहतुकीला बुस्टर डोस म्हणून रेल्वे मंत्र्याने खास पर्यटन क्षेत्र डोळ्यासमोर ठेवून एकशे नव्वद भारत गौरव विशेष गाड्या सुरू करण्याचा निर्णय घेतलाय आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याची घोषणा केली. खाजगी R R C T C या दोन्ही मार्फत या गाड्या चालवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलंय. आणि याच्यामुळे पर्यटन विकास होईल आणि अल्टिमेटली आपली इकॉनॉमिक ग्रोथ व्हायला त्याला मदत होईल.
त्याच्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे, पातल पाणी यांनी तंट्या भील रेल्वे स्थानक असं नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये नामांतराच्या माध्यमातून राष्ट्रीय भावना जागृत करण्याचं धोरण भाजपने कायम ठेवून मध्य प्रदेश येथे आणखी एका एकदा अंमलबजावणी करण्यात आली की बिरसा मुंडाचा जो आपण दिन आहे, आपण बघू शकतो की गौरव दिवस दिन पंधरा नोव्हेंबरला साजरा केल्यानंतर अजून एक जी अंमलबजावणी आहे ती इंदूरमधील पातलपाणी रेल्वे स्थानकाला इंदूरमधील दोन ठिकाणींना आदिवासी क्रांतिकारक तंट्या भील असं नाव देण्यात आलं. मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी याची घोषणा केली की एम आर टेन बस स्थानक ही ठिकाणं तंट्या भील या नावानं ओळखले जातील. बस स्थानकाचा विस्तार आणि नूतनीकरणासाठी त्रेपन्न कोटी रुपये खर्चाचा प्रकल्प आहे. नामांतराचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला जाईल. आदिवासी विरुद्धचे क्षुल्लक आणि खोटे खटले मागे घेतले जातील. आदिवासी तरुणांना लष्करात भरती होता यावी आणि त्यांची त्यासाठी प्रशिक्षण त्यांना दिली जाईल. आता याच्यामध्ये ही जे नाव नामकरण केलेलं आहे त्यांचा रोल जो आहे भिल्ल समाजात काय आहे. आता याच्यामध्ये तंट्या भिल्ल हा कोण होता? तंट्या भिल्ल यांनी भारतीय रॉबिनहुड म्हणून त्याला ओळखलं जात होतं. धनुष्यबाण, भालाफेकीत तरबेज तो होता. तब्बल एक तप ब्रिटिशांविरुद्ध त्यांनी लढा दिला. तो सावकार तसेच ब्रिटिशांचा खजिना लुटून गोरगरिबांना वाटून टाकत असे. ब्रिटिशांनी त्याला लुटारू ठरवलं, पण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील परिसरात त्याला देवदूत असं म्हटलं जात होतं. गोंडवाना साम्राज्याने जसा मुघल विरुद्धचा लढा तसेच स्वातंत्र्य चळवळीत त्याचं जे तंट्या भिल्लचं योगदान अमूल्य आहे. पण हा इतिहास योग्य पद्धतीने शिकवला जात नाही. इतिहासच चुकीच्या पद्धतीने शिकवला जातो. केवळ एकाच घराण्याची चर्चा केली जाते, नेहरूजी, इंदिराजी, याच्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्याचे सांगितलं जातं. राजा शंकर शहा, रघुनाथ शहा, तंट्या भिल्ल आणि भीमा नायक अशा आदिवासी लोकनायकाच्या योगदानाबद्दल कधीही सांगितलं जात नाहीये आणि त्याचा गौरव करण्यासाठी हे जे नाव आहे रेल्वे स्थानकाला तंट्या भिल्ल असं नाव देण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्यात. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next in detail news. Thank you so much for listening my lecture. Have a good day all of you. Please do like, subscribe to our channel.